Belgaum जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातील हिरेमुलांगी गावात एक हृदयद्रावक घटना घडलेली आहे. एका आईने पोटच्या गोळाचा गळा दाबून खून केल्याची घटना घडली आहे. गेल्या 3 दिवसांपूर्वी आई अश्विनी हलकट्टी, वय 28, तिने एका मुलीला जन्म दिला. अश्विनी हिला याआधीच 3 मुली होता. त्यामुळे चौथ्यांदा गरोदर राहिल्यावर मुलाची अपेक्षा मनात बाळगलेल्या अश्विनीला परत मुलगी झाल्याने निराश होऊन तिने रागाच्या भरात बाळाच्या जन्माच्या तिसऱ्याच दिवशीच गळा दाबून हत्या केली.
ಯಾರು? ಇವತ್ತು ಬೆಳಗ್ಗೆ ನಮ್ಮ ಮುದ್ಕವಿ PSCಯಲ್ಲಿ ಅಶ್ವಿನಿ ಹನುಮಂತ್ ಹಳಕಟ್ಟಿ ಅವರು ದಿನಾಂಕ 23-11-2025 6:23ಕ್ಕೆ ನಮ್ಮ PSC ಮುದ್ಕವಿಗೆ ಡೆಲಿವರಿಗೆ ಅಂತ ಬಂದಿರ್ತಾರೆ. ಅವರು ಇದು ನಾಲ್ಕನೇ ಡೆಲಿವರಿ ಆಗಿದ್ದು, 6:55, 23-11-2025ಕ್ಕೆ.